T20 world cup जिंकल्यानंतर Hardik Pandya जोरजोरात रडू लागले आणि दिले धक्कादायक विधान. टीम इंडिया तब्बल 17 वर्षानंतर T20 world कपचं चॅम्पियन बनली. अंतिम सामन्यामध्ये भारताने साऊथ आफ्रिकेला 7 रनांनी हरवले. या दरम्यान मैदानावरती खूपच भावूक वातावरण पाहायला मिळाले. हार्दिक पांड्याने डेव्हिड मिलर आणि क्लासन या दोघांचे विकेट घेऊन मॅचच फिरवली आणि सूर्यकुमारचा तो कॅच, या सर्व आठवणी T20 world कपच्या इतिहासामध्ये नोंदल्या गेल्या. परंतु या मैदानामध्ये सर्वात जास्त भावूक झाले ते hardikpandya. Hardikpandya मैदानावरती जोरजोरात रडू लागला. नंतर हार्दिक पांड्याने सांगितले ते एवढे भावूक का झाले होते. Hardikpandya नेमकं काय म्हणाले ते पाहू. अक्षर पटेल आणि ViratKohli यांनी उत्कृष्ट फलंदाजी केली आणि टीम इंडियाला 176 रन करून दिले. यामध्ये ViratKohli, अक्षर पटेल, शुभम दुबे, रवींद्र जडेजा, hardikpandya यांच्या रनाचाही समावेश होता. त्यानंतर साऊथ आफ्रिका जेव्हा बॅटिंग करण्यासाठी आली तेव्हा जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि हार्दिक पांड्याच्या बॉलिंगने पूर्ण क्रिकेट मॅचचे रूपच बदलून गेले. टीम इंडिया जिंकल्यानंतर भारतातील बरेचसे खेळाडू भावूक झाले होते. ViratKohli, रोहित शर्मा, hardikpandya यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या. सर्वात जास्त रडला तो hardikpandya. हार्दिक पांड्याला मैदानावरती असं रडताना कोणीही पाहिले नव्हते. सर्व खेळाडू हार्दिक पांड्याजवळ येऊन त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते. Hardikpandya भारताचा झेंडा फिरवताना देखील रडत होता. त्यानंतर रोहित शर्मा हार्दिक पांड्याजवळ येतात आणि हार्दिक पांड्याच्या गालावरती एक पप्पी देतात. हार्दिक आणि रोहितचा तो मैदानावरील सर्वात सुंदर क्षण होता, कारण की IPLमध्ये रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या एकाच टीममध्ये होते आणि त्या टीममध्ये रोहित शर्माला कॅप्टनशिपवरून काढून हार्दिक पांड्याला कॅप्टन बनवले होते आणि त्यामुळे IPLमध्ये hardikpandya खूपच जास्त ट्रोल झाला होता. काल जेव्हा भारत T20 world cup जिंकला तेव्हा हार्दिक पांड्याने इंटरव्ह्यूमध्ये सांगितले ते एवढे भावूक का झाले होते. Hardikpandya म्हटले, हा T20 world cup मी माझ्या जीवनात कधीच विसरू शकणार नाही. मी भारताच्या टीमला जिंकण्यासाठी मदत केली, याच्यापेक्षा आणखीन काय मोठा आनंद असणार. मागील 6 महिन्यापासून माझ्याबरोबर जे घडत होते त्या कारणामुळे माझी पूर्ण हिंमत तुटली होती. लोकांनी मला ट्रोल केले, ऑनलाईन इंस्टाग्राम, फेसबुकवरती शिव्या दिल्या, परंतु याबद्दल मी कोणालाही काही बोललो नाही. IPLमध्ये जे घडलं त्यांनी माझे पूर्ण करिअर बर्बाद झाल्यासारखं वाटत होते. ते इमोशन मी कधी बाहेर येऊन दिले नाही, परंतु आज भारत T20 world cup जिंकला. Hardikpandya पुढे म्हणाले, मी रोहित भाऊ आणि विराट भाऊ या दोघांचेही मनापासून आभार मानेन. या दोघांनी मला अनेक वेळा डिप्रेशनमधून बाहेर काढले, माझ्यावरती विश्वास ठेवला आणि प्रत्येक वेळेस मला मोटिवेशन देत राहिले. विराट रोहितनी मॅचवरती माझ्यावरती विश्वास ठेवला. मला अनेक वेळा फलंदाजी, गोलंदाजी करायला मिळाली आणि त्याचा परिणाम म्हणजे मी खूप चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रदर्शन केलं. कालच्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने डेव्हिड मिलर आणि क्लासनचे विकेट घेतले आणि सूर्यकुमार यादवने उत्कृष्ट झेल घेतला. त्याच ठिकाणी पूर्ण टीम इंडियाची मॅच फिरली.